आज रानात येताना एक आत्याबाई गाठ पडल्या होत्या. त्या आपल्या मला विचारत होत्या की अगं म्हणल्या आमच्या मुलाच्या मोबाईलमध्ये बघितलं तुझं व्हिडिओ, तू मोबाईलवर व्हिडिओ टाकतेस आहे? म्हटलं हो टाकते की. मग आता त्या आत्याबाईंना काय सांगायचं म्हणून मी त्यांना म्हटलं काय, म्हणलं कसं असतं आत्या, मला आवडतं ह्या गोष्टी करायला, म्हणून मग मी वेळ मिळाला की व्हिडिओ करते. मी काय असं रोजच सारखा मोबाईल घेऊन व्हिडिओ करत बसत नाही. कधी मला वेळ मिळाला ही मी कशासाठी व्हिडिओ करते की माझा वेळ कशात तरी घालावं, माझं मन कशात तरी गुंतून राहावं म्हणून मी व्हिडिओ करत असते. मग मी त्यांना आपलं सांगितलं, म्हटलं की अहो आत्याबाई माझं मन कशात तरी लागावं म्हणून मी व्हिडिओ करते, मी काय रोज करत नाही. ज्या दिवशी काम असतं, रानातलं काम असतं किंवा घरात कामं असतात, दळणं वगैरे किंवा एखादं शिलाई काम जास्त आलं असेल तर त्यावेळेस मी नाही करत व्हिडिओ. पण ज्या दिवशी काहीच काम नसतं त्यावेळेस मी चार पाच व्हिडिओ तयार करून ठेवते, जेणेकरून मला ज्या वेळेस वेळ नसतो व्हिडिओ करायला त्या दिवशी तो मी टाकते. तर <laughs> आत्याबाई म्हणल्या बरं बरं चांगली फेमस हो बाई आणि आम आमची पण आठवण ठेव. तर म्हणलं फेमस हो अगर न हो, मी फेमस व्हायसाठी करतच नाही. फक्त हां मला सबस्क्राईब करावं सगळ्यांनी अशी माझी इच्छा असते. कारण कसं असतं, जसं कोणीतरी आपल्याला नावजणारी चार लोकं असते ती, तसं नावं ठेवणारी पण चार लोकं असते ती. तसंच जर मी हे करते ह्याच्यातनं जर काही साध्य झालं नाही किंवा जी माझी आवड जोपासते ह्याच्यातून माझा काही फायदा झाला नाही तर टोमणे मारणारे हे लांबची लोकं नसतात. ज्यांच्या त्रासापासून वाचण्यासाठी मी हे व्हिडिओ करते तेच नंतर बोलतील की केलंय त्याच्यात तरी यश आलंय का. म्हणून मला असं वाटतं की मला लोकांनी सबस्क्राईब करावं, लाईक करावं, माझे व्हिडिओ शेअर करावेत आणि जेवढे सबस्क्रायबर वाढतील तेवढा माझा चॅनेल फुलून येईल किंवा खूप लोकांपर्यंत पोचेल आणि माझे व्हिडिओ सगळ्यांना आवडतील ह्याची गॅरंटी मी देतेच. मी प्रयत्न करत असते. मी रोज टाकणारा व्हिडिओ हा मनापासून टाकते आणि देवाकडे एवढीच प्रार्थना करते की हा माझा व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचावा. पण नशीब म्हणतात ना, सगळीकडे जर नशिबाने साथ दिली तर देवाची आठवण कधी कोणाला होणार का? तसंच कदाचित माझ्या नशिबात पण देव म्हणतात की अजून प्रार्थना कर, अजून आमची आठवण काढ, त्याशिवाय तुला फळ मिळणार नाही. तसंच कदाचित आपले कर्म असे असतील त्यामुळं मी केलेल्या ह्या गोष्टीत मला अजूनही यश नाही मिळालेलं. पण तुमची साथ जर अशीच राहिली तर नक्कीच मला लवकर यश मिळेल. मी आत्याबाईंना तर प्रतिउत्तर दिले, पण माझ्या स्वतःला, माझ्या मनालाही प्रतिउत्तर मिळावं किंवा माझे मला ज्यांनी त्रास दिलाय त्यांनाही प्रतिउत्तर माझ्या शब्दातून न देता माझ्या कामातून त्यांना प्रतिउत्तर मिळावं, ह्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.